तर काय तिकडं ना सकाळी सकाळी वानर आलेले, मी तुम्हाला दाखवते झूम करू. दिसला का तो? तो पण माझ्याकडे बघत नाही आहे, नाही आहे, माझ्याकडे नाही बघत तो. सकाळी सकाळी इतके छान पक्षी ओरडत आहे ना. एक आहे बघा तिकडं बसेल तो तिकडे, तर तो लांबच आहे, ते दिसणार नाही आहे. तर सूर्य जस्ट निघलाय बघा. मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? आहे चांगले असाल. तर ना सकाळी सकाळी आता उठले बघा आणि 5-10 मिनटं झाली, नेमकीच लाईट आली, त्यामुळं मी आत्ताच सुरुवात केली आहे ब्लॉगला, कारण मोबाईल पण मी चार्जिंगला लावलेला होता रात्री. आणि आता ईशानसुद्धा माझ्याच बरोबर उठला आहे. त्याच्यासमोर असे क्यूब्स टाकलेत आणि तरीसुद्धा तो खाली गेला आहे. आता घरामध्ये ना ही गादी वगैरे टाकली बघा, जे आमच्या बेडवर होती ती इथं टाकली. आता ईशान खेळू राहिला आहे तोपर्यंत मस्त मी बसले इथं. स्वेटर वगैरे नाही घातला का, थंडी बी खूप आहे आणि आत्ताच उठले तर ध्यानात बी राहत नाही. म्हणलं आता नंतरच घालेल. आमचा ब्रश पण राहिला अजून. मस्त चाय वगैरे करेल, तुम्हाला दाखवेल. आणि तो देव बाप्पा करत आहे, तुम्हाला दाखवते. देव बाप्पा कर, देव बाप्पा. तर इकडे देवांना नो, तो देवांकडे जाते आता. देव बाप्पा म्हणजे त्याला माहिती आहे ते देव आहे म्हणून मी सांगून ठेवलेलं आहे देव बाप्पा. तर तो तिकडे बघतो, झोपेला असला ना बेडवरती उठून बघेल तो तिकडे देव बाप्पा म्हणून, आणि मग हातात जोडेल तो. इतका हुशार झाला आहे. आणि जातो मंदिरात, देवबाप्पा घेतो, आणतो आणि तो कूलरमध्ये टाकायला बघतो, पण मी ओरडत असते. आणि हे तेव्हाच करतो तो जेव्हा त्याच्याच आहे. आता माझ्या गोधड्याच्या घड्या राहिल्याच करायच्या बघा मागं माझ्या बेडवरती. आम्ही उठलो आहे ना आणि इथंच बसले डायरेक्ट खेळायला. तर आता गोधडीचे वगैरे घड्या करते बेडशीटच्या न्याच्या, आणि मग भेटूया नंतर. मी हरभरा दिलं आहे बरं का इथं, पण त्याला ना बाहेरच जायचं आहे असं. तर आता इथे बसलाय, इथं हरभरा ठेवलं आहे, खेळतोय तो. ते काल आणलं होतं पण तो आज पण दिलं आहे मी त्याला. तर खेळते मी, चाय वगैरे करते, तोंड धुते, मग बोलूया आपण. जस्ट आता तोंड वगैरे धुवून आले, तोंड पुसते मी एकदा, मग बघूया आपण. मला चाय पण करायची नाही, हा मग करेल आता चाय करते.
तर काही आज एक सर्वात महत्त्वाची गोष्ट मी सांगते तुम्हाला. तर ही जी चूल आहे ना, ही दगड्या दगडे बार बार फिसलते ते होतेत ना, त्यामुळे ही चूल मी पूर्ण बनवणार आहे. ही खटपट खटपट करते. मी झाडून घेतलं ना, तर आता इथली माती पुन्हा त्यांनी जे झाडलेलं आहे ना तो कचरा टाकलाय बघा ससा. आपली चाय होणार आहे, कुठे जायचे नाही, मारतो. टकला केल्यावर अशी टोपी घालायला लागते, याच्या डोक्यात पडलं की डोक्याला मार लागायची भीती वाटते, त्यामुळं आता रडन हा. तर 2 मिनटं कॅमेरा बंद करते, जाय म्हणते त्याला कुठे जायचं तर चल दिसत काय झाली टोस आहे इथं. तर चला आता चाय वगैरे घेतो आम्ही दोघं. याला मी टोस द्यायला खायला, टोस खाते तो. अंबा अंबा. तर ना सेल्फी स्टिक मला पकडताच येत नाही बरोबर, असं होतं आहे. आणि तरीसुद्धा मी आता बाहेर जो व्लॉग बनवला ना त्याला घेऊनच बनवला आहे. तर धरताना ना हात खूप जास्त दुखतोय, मोबाईल पकडून जर केलं ना तर होतोय, तसं नाही होत. तर चला या चाय प्यायला. आता चाय वगैरे पिते, मग राहिलेलं काम करते. भाजीच काही टेन्शन नाही आज, कारण आलू शिजवलेली आईने, त्यामुळं. मग भेटूया चाय प्यायल्यावर. तर काही जस्ट पलंग साफ केला आहे, ईशान खाली खेळायला इथं. तर तो ॲपल बॉल सांगताय, हे पण नीट केलं आहे. त्या दिवशी काल घडी न्यायचं ध्यान नाही राहिलं, पूर्ण दिवस आरबाळले मी. इथं त्याचे पुटं जसेल तसे डबल लावलेत, इकडे त्याच्या बाप्पाचे बुटं ते. तर हे सगळं मी असं नीट करून ठेवलं आहे, बॅगी वगैरे. घरामध्ये आता TV बघते बघा, थोडा थोडा आवाज येत असेल तर माझं थोडंसं राहिलेलं काम करते. आणि हळद आणि ते तसंच ठेवून दिले, त्याच्यामुळं मला वापस हे असं जसेल तसं ठेवणं लागायला. तर आता थोडे आमचे जे चायचे भांडे राहिलेले ते घासायचे आहेत, हौदावरती बघावं लागेल, मी तिकडे गेलेच नाही अजून. तर सगळं काम झालं अर्ध्याच्या वर, आता फक्त भांडे, भाजी आणि बाबाचे कपडे राहिले आणि माझ्या आंघोळ आणि ईशाच्या आंघोळ. तर गेली TVचा आवाज होता, त्यामुळे तो व्हिडिओ थोडासा कट करणे. कामं असे झाले सांगते की घरातले जे होतं आवरणं गिवरणं चढ झाले, झाडून झोडून चढ झाले, चायचे भांडे, बाबाचे 2-3 कपडे, आमच्या आंघोळीचे कपडे आणि झालं जेवण. तर भाजी शिजवेले, ते आलू बनवायचे राहिलेत, तर ते नंतर बनवेल मी, तवरक बाबा येतात. तर चला आता मी नंतर व्हिडिओ शूट करते, कारण मला थोडंसं काम होतं ते मी लवकर करून घेते, मला थोडं बाहेर जायचं. मग आता येते मी आणि ईशान घरातच आहे, अजून पण घरात येतो. तर आता बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेते.
मग बघू नंतर बनवेल व्हिडिओ. देवाला अंगण असं इथून चित्र झाडून घेतलं आहे. तर ते पत्रातलं भूस आलं इथं, भूस आहे बघा ह्या पत्रात, ते आलं इथं. तर हे इकडून इकडं झाडलं आहे. बदामाचा पाला आमचं जिथं नाही तिथं पडतच असते. तर तिकडं पुढं थोडं झाडले हो, ते झाडून सोडून, कारण बघा ते खराटाने इतकं जड आहे, झाड तर बी घेत नाही त्याने, काय माहिती कशाचं आहे. आता ईशान झोपेले. भाजीसाठी कांदा, मसाले, आलू शिजवलं, ते तेल मी टाकलं याच्यात. तर त्याला झोपू घालून सगळं करायला लागले. आता तो झोपेले. मसाले वगैरे काढलेत मी आत्ताच, शेंगदाणे राहिलेत कुटायचे, तर ते लवकर घेते करून आता. तर सगळं काही मी एका डब्यात ठेवून देत असते, म्हणून थोडासा वेळ लागतो सापडायला. तर शेंगदाणे लवकर कुटते आणि मग लवकर पटकन आलूची भाजी बनवून घ्यायची. कुटणीमध्ये कुटणं होतं आहे. तवरात माझा कांदा आणि ते सगळं काही लाल होते, कारण सगळी एवढी काय फास्ट चालत नाही म्हणून. तर भेटूया नंतर. तर आता भाजी वगैरे सगळं टाकलं आहे. तर चला आता भांडे घासते लवकर. एवढेच भांडे बाहेर जाऊन बघावं लागेल आहे का तर. तर इथे ना खूप जास्त ऊन येतं, उन्हाने काय दिसणार नाही. बघेल बाहेर रेकॉर्ड केलं तर. खूप ऊन झालेलं आहे त्याच्यामुळं जास्त नाही. तर लवकर लवकर लावते आता. रॅकवरती लावले की मग टेन्शन नाही राहत बघा. कोणी आले की मग प्लेट वगैरे तसे ठेवेल असले की सापडत बी नाही. म्हणलं होतं रेकॉर्ड करेल पण नाही केलं. सगळे होते बाहेर त्याच्यामुळं. थोडंसं काम होतं पण थकले मी. भाजी अजून पण नाही झाली. 2-3 मिनटं लागली एवढं सगळं करायला फक्त. तर चला आता मी पण रेडी होते, मग नंतर बघू बनव. आज संध्याकाळपर्यंत व्लॉग बनवणार आहे मी, कारण जे रात्री करते ते सुद्धा मी दाखवणार आहे ह्याच व्लॉगमध्ये. दरवेळेस तसा पण व्लॉग खूपच मोठा होतो आहे नेहमी. तर ईशान झोपेले आता.
इतकं जास्त थकले मी. कपडे धुतलेत, भांडे घासलेत, त्याचबरोबर ईशान झोपला होता तेव्हा घर पण आवरलं होतं, झाडून वगैरे घेतलेलं. बस आता आता फक्त माझी आंघोळ राहिली, पाणी वगैरे तापवलेलं आहे मी. 10 वाजलेत आता. तर सगळं काम आवरलं आहे बघा तशी, पण फक्त माझं राहिलं आहे. तर आता मी लगेच तयार होते. उद्या पुन्हा पेपरला जाणं आहे. उद्या गेली तर मी बघेल, मी बनवेल व्लॉग केला तर मी जाता वेळेस शूट करेल, नंतर बघू, कारण माझा मोबाईल मग मी नंतर त्यांच्याकडे देऊन, तर बघू आपण, झालं तर झालं. तर हा ना आता उठलाय बघा, म्हणून असं करायला. तर नेमकीच याची झोप झाली बघा. मी फक्त किती अर्धा एक तास काम केलं असेल, कारण धुणं, भांडे, कपडे आणि माझे आंघोळ आणि कपडे, तेवढ्यात हा उठून पण गेला आणि मेकअपसुद्धा करू दिला. मी क्रीम लावत होते, हातावरती घेतले, लगे हा रडायला लागलं त्याच्यामध्ये झोक्यामध्ये. मग मी याला घेतलं आणि केस बघा किती जास्त कर्ली झाले. तर चला मेकअप तर केला मी. आता पहा साहेबाची लातच पहा कशी कॅमेऱ्यावर आहे. त्याचं रिॲक्शन दाखवते मी तुम्हाला एकदा.
तर झोपेतून उठल्या उठल्या बघायला लागलाय कॅमेऱ्यात. आता माझे केस राहिलेले आहेत तर ते मी विसरून घेते लवकर. माझ्या मांडीवरती खाय बसेल गडी. तर याचं पाणी ठेवते आता तापायला. एक आहे तापेल. याला आणि त्याच्या पप्पाला सोबतच आंघोळ घालणे, त्याच्या पप्पासोबत आंघोळ घालणे. तर आता याने ना व्हॅसलीन घेतली. माझ्या पिना दिसल्या ना की मग रडवल तो, कारण त्याला जर नाही दिल्या ना पिना, आणि माझ्या पिनाच लई आवडतात त्याला केसाला लावायच्या, त्यामुळं माझी एकच हेअरस्टाईल असते फक्त. कॉलेजला जायला असलं ना कधी कधी तर मग वेगळं ट्राय करत असते मी, नाही तर घरी हीच असते माझी. तर चला आता याच्या पण गप्पा काय संपणार नाही आहे, हा बी गप्पा करणारच आहे. तर आता लवकर मागून एक वेणी घालते आणि काही दिवस दोन दिवसापासून वेणी घालते, काल पण आणि आज पण. Hello guys, hello guys, I am new vlogger. तर बोलत आहे तो कॅमेऱ्याला बघून ॲच्छीश, काय कळत नाही त्याला पण काय म्हणताय. बघतोय तो सारखा कॅमेऱ्याकड, स्वतःला बघत येतो. <laughs> खूपच हसतोय. तर झाली माझी वेणी, झाली रेडी झाली मी. तर असा आहे ईशान. चला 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 बाहेर या, मोबाईलच्या बाहेर या, या मोबाईलच्या बाहेर आम्हाला बघू द्या. थंडी थंडी मॅचिंग मॅचिंग गुदू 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 गुदू. तर चला, आज वाटलं मोबाईल घेते आता तो, त्यामुळे मी लगेच कट केला त्याची. म्हणला अरे कोण. तर झाले मी तयारी, बोलले की असं इथे सुकेल. उद्या पुन्हा लवकर जाणार. मला बंद केला होता आम्ही. चॅनलला पण रेडी केलंय बघा. गोळ्या खाते तो, टिके वगैरे लावलेत, हा तेल पण लावले त्याच्या केसाला आज, कारण थोडे थोडे केस दिसत होते, मग घेतला तेल पण लावून. थांबा एक मिनटं, कॅमेरा बघू द्या.
तर कॅमेरा नीट केला आता. ईशान पण रेडी झाला आहे. गोळ्या वगैरे दिले त्याच्या त्या क्युरेटा गोळ्या आहे ना, तर देते मी त्याला. टिक्के आणि पावडर लावताना खूप रडतो तो, ही गोष्ट खरी आहे. <laughs> तर आता बघा ते माझ्याकडे. हो, तर गाडी वगैरे जर देईल तर त्याला खेळायला. आणि मागचं सामान सगळं नीट करून ठेवलं आहे, त्याची पॅन्ट वगैरे बुटं. दोन स्टॉल असेच पडेल होते घरामध्ये, तर मग म्हणलं ते टाकून देते, कारण ते विचित्रच वाटतंय ना, त्याच्यामुळं मग मी ते टाकून दिले. आता 12 वाजता गावात जाऊ बहुतेक. हां, मी गावात गेले की शूट करायला नक्की करेल. आणि हा मम्मी, तर त्याने ती गोळी खाल्ली आहे, त्याला ती गोळी ना गोड लागते बघा, ह्या बघा. तर ही लई छोटीशी गोळी आहे, ही क्युरिटा गोळी. <laughs> तर ही क्युरिटा गोळी आहे, त्याने खाल्ली, त्याला ना गोड लागली, त्यामुळे तो आणि सकाळी उठल्या उठल्या देव देव बाप्पा देव देव बाप्पा करत होता. अजून बी आपण म्हणलं ना तर अजून पण देव बाप्पा करतो असतो. देव बाप्पा. तर असं आहे ईशानचं. तर चला सगळी कामं आवरली, बसले होते, आता थोडीशी अंग टाकते, मग नंतर जेव्हा गावात जाईल तेव्हा शूट करेल, मग बोलू आपण. तोपर्यंत मी थोडीशी एडिटिंग करत बसते, बघू थंबनेल वगैरे बनवू. थंबनेल सध्याच नाही बनवणार, कारण संध्याकाळपर्यंत म्हणजे भक्कम काम असे, अजून मातीची चूल तर बनवायची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ती मला बनवायचीच बनवायची म्हटलं होतं मी 12 वाजता बरोबर 12ला बनवणार, तर मग माती वगैरे आणू, मग तेव्हा चूल बनवेल. बघा आत्ता बनवली असती ना तर उन्हात ती सुकून पण गेली असती, पण आता 12 वाजता म्हणल्यावर बघू. आज माती आणून ठेवते, नाही तर उद्या चूल करेल. बघू आता काय होतं आहे. तर उद्या नाही करू शकत, कारण उद्या माझा पेपर आहे, मीच 3-4 वाजता घरी येईल, त्यामुळं जाऊ दे. तर आता आजच करूया, सुकली तर सुकली, नाही तर दुसरी चूल आहेच आपल्याला, नाहीतर तिच्यावरतीच बनवता येईल जेवण. तर त्याच्या गोळ्या संपल्यात, त्याला पुन्हा देणं आहे त्या. तर चला मी नंतर व्लॉग बनवेल. तर गाई चूल बनायचं कॅन्सल झालं आहे, आता 3:30 वाजलेत, ईशानचे पप्पासुद्धा गेलेत. आणि चूल बनवायचं का कॅन्सल झालं मी सांगते. 12 वाजता ते आले, जेवण वगैरे केलं आणि तसेच झोपून गेले, ते काय माती आणायला गेले नाही त्याच्यामुळं. आणि आत्ताच उठले, आंघोळ वगैरे केले आणि लगेच ताबडतोब गेलेत. असं ज्या दिवशी मी चूल बनवायची हे करते ना प्लॅनिंग, त्या दिवशी असं होत असतं. आणि उद्या बनवायला काय, आता पेपर आहे माझा उद्या, उद्या पण काय होत नाही चूल बनवणं. पण उद्या माती वगैरे आणून ठेवणार आहे, म्हणजे कसं मग बार बार म्हणावं नाही लागणार. सकाळी मी त्यांना माती आणायला सांगणार आहे आता, आणि मग बनवेल चूल.
आणि ते चूल काऊन बनवायची बघा, बनवायचं सुद्धा काम नाही आहे, पण ते दगडं सरकतात त्याच्यावरती तवा बसतोय फक्त, भगुने वगैरे जे आहे ते बसत नाही त्याच्यावरती. काय ठीक पूर्ण मूड ऑफ झालाय. आम्ही तर हरभरा खात बसलोय आता. ईशानला घेतलंय. घरात लाईटसुद्धा नाही आहे, कूलर लावलं आणि लाईट आली आली आली. थंडी थंडी हवा आहे बा. आता थोडं बरं वाटत आहे. आता फोन चार्जिंगला लावते. तर बघू आता. आणि अवतार बघा सकाळच्या स्वतः बिलकुल पण नाही, इतका खराब झालाय तो. आणि आज मी ईशानला ना उन्हात बिलकुल बी नेलं नाही, फक्त आता मी त्यांचे कपडे वगैरे धुत होते ना तेवढंच मी त्याला नेलंय, कारण आणि तिथं पण हौदाजवळ सावली आलेली होती, तर मग तिथंच खेळत होता तो. आणि 1-1.5 तास मम्मीला फोनवर बोलत बसली, म्हणून मी काय ब्लॉग बनवलाच नाही. <laughs> माझ्या मागून येतोय, छी करतोय तो मला, बरोबर खेळू राहिलाय तो. तर इतका बोरिंग डे गेलाय ना आज, असं वाटत आहे उन्हाळा लागलेला आहे पूर्ण एकदम कडकवाला, इतकं बोर होत आहे आणि इतकं ऊन झालंय. ईशाने दात तर तो पण खातो आता. आणि तो आता 1.5-2 वर्ष झालाय, तर मग मी त्याला सगळं काही देत असते खायला, थोडं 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 थोडं, त्याला पण सवय झाली पाहिजे जेवणाची. आणि खरं तर त्याला कॉलिक पेनचे म्हणजे त्याला पोट वगैरे दुखतं असं जास्त त्यांना की, पण औषध वगैरे देते ना, तर आता सगळं बरोबर आहे झाले. मी 6 महिन्यापर्यंत दिलं त्याला औषध, मग नाही देत आता, कारण आता सगळं काही नीट आहे त्याचं. तर चला एकदा मी इथून झाडून वगैरे घेते, मग बोलू आपण. तर गाईज आता पूर्ण अंगण झाडून घेतलंय, 4-4:30 झाले, सगळं काम झालं. ईशाना बाहेर करू राहिलाय. तर आता काड्या वगैरे आणल्यात, काड्या काय नाही येतच होत्या, बस इथं आणायचं काम होतं. तर आता लवकर चूल पेटवते, स्वयंपाक बनवते. आणि आजचा ब्लॉग जरा जास्तच लांबा झालाय. मागं वय काय मागं. तर आता चूल पेटवते, मग बनवते, नंतर स्वयंपाक बनवते, नाही बोलू आपण.
तर गाईज, वरण शिजत आहे आता, पोळ्या झाल्या आहेत, भांडे घासून आले. विशाल सुद्धा खेळू राहिला इथं सोबत. त्यानंतर इतकी जास्त थकले आज मी, खूपच जास्त. तर आता तो आलाय माझ्याजवळ आणि आजच्या ब्लॉगला मी इथंच एंड करते. मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.